आता सविस्तर बातम्या. आज सकाळी 11 वाजता जिल्हा नियोजन सभागृहात लोकसभा निवडणूक 2024साठी नामनिर्देशन छाननी प्रक्रिया पार पडली. त्यात एकूण 51 उमेदवारांचे 78 अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी 44 जणांचे अर्ज वैध ठरले तर 7 जणांचे अर्ज अवैध ठरले, अशी माहिती जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिली. यावेळी जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खेडकर, उपजिल्हाधिकारी प्रबोधन मुळे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व्यंकट राठोड तसेच अन्य अधिकारी उपस्थित होते.
उपस्थित सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आज रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. आपल्याकडे निर्धारित वेळेमध्ये दुपारी 3 वाजेपर्यंत एकूण 7 उमेदवारांनी अर्ज मागे घेतलेले आहेत. उमेदवारी अर्ज मागे घेतलेल्यामध्ये सर्वश्री विश्वास पंडित मस्के, किरण सखाराम बर्डे, खान एजाज अहमद, गोरखनाथ राजपूत राठोड, जियाउल्लाह अकबर शेख, मोहम्मद मोहसिन आणि साहेब खान याशीन खान अशा 7 उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे. आपणाला माहिती आहे, उमेदवारी अर्जाची छाननी झाल्यानंतर आपल्याकडे 44 उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये होते. त्यापैकी आज 7 जणांनी निर्धारित वेळेमध्ये उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे आता एकूण 37 उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत. आत्ता नुकतंच या ठिकाणी त्या सर्व उमेदवारांना चिन्ह वाटपाची जी प्रक्रिया आहे ती निवडणूक आयोगाच्या डायरेक्शनप्रमाणे, नियमाप्रमाणे या ठिकाणी संपन्न झालेली आहे. सर्व उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते, काही जणांचे सूचक एजंट पण उपस्थित होते. त्यामध्ये जे राष्ट्रीय पक्ष आहेत, स्टेट पक्ष आहेत, पार्टी आहेत, मान्यताप्राप्त नोंदणी ज्यांचा AB form आहे आणि फॉर्म मंजूर झालेला आहे अशांसाठी त्यांना राखीव केलेले निवडणूक चिन्ह देण्यात आले. त्यानंतर नोंदणीकृत जे पक्ष आहेत त्या पक्षांच्या उमेदवारांना त्यांच्या पसंतीप्रमाणे चिन्ह दिले. काही पसंती क्रमांकामध्ये एका उमेदवाराने समान चिन्ह मागितलेले होते पहिल्या पसंती क्रमांकावर, त्यामुळं निवडणूक आयोगाच्या डायरेक्शनप्रमाणे लॉट काढून काही उमेदवारांना जे फ्री सिम्बॉल आहे त्यातलं चिन्ह या ठिकाणी दिलेलं आहे.
उमेदवार, त्यांना मिळालेलं चिन्ह याची यादी अंतिम जे टाईप करण्याचं काम सुरू आहे ते थोड्याच वेळामध्ये आपल्याला दिली जाईल. तर छाननीचा म्हणजे एकंदरीत हा जो पहिला टप्पा होता, उमेदवारी अर्जाचं स्वीकृती, नंतर उमेदवारी अर्जाची छाननी, उमेदवारी अर्जाची माघारी घेणे आणि माघारी घेतल्यानंतर राहिलेल्या कंटेस्टिंग कॅन्डिडेटला जे निवडणूक रिंगणात आहे त्या उमेदवारांना चिन्ह वाटप करण्याचा हा पहिला टप्पा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
सर, किती EVM लागणार आहेत?
आता सध्याच्या एकंदरीत उमेदवाराच्या संख्येवरून आम्हाला 3 बॅलेट युनिट लागणार आहेत.
एकूण संख्या
कशाची?
बॅलेट युनिटची एकूण संख्या पूर्ण मतदारसंघ.
नाही, आता आपल्याकडे 2040 मतदान केंद्र आहेत. एक लागला असतं तर 2040 लागणार होते. आता आपल्याला किती?
7344.
7344 राखीव त्याच्यामध्ये आपण काय ठेवतो त्या पद्धतीनं आपल्याला ते लागणार आहे.
राखीव धरून.
बॅलेट युनिटची संख्या वाढेल, कंट्रोल युनिट एकच लागणार आहे आणि VVPAT पण एकच लागणार आहे.
असं काही झालं का की एखादा उमेदवार माघार घेण्यासाठी आला होता, परंतु वेळ संपली आणि त्याला परत जावं लागलं?
नाही, असं काही झालेलं नाही आहे. मुळातच खूप कमी उमेदवारी अर्ज मागे आलेले आहेत, त्यामुळं असं कटाकटी टाईमवर कुणी आलं आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही प्रत्येक उमेदवाराकडून हे वधून घेतलेलं आहे की मी स्वतः होऊन स्वयंस्फूर्तपणे उमेदवारी अर्ज मागे घेतो आहे, मला कोणीही दबाव टाकला नाही किंवा कोणी मला जोर जबरदस्ती केलेलं नाही, असं प्रत्येकाकडून आम्ही घोषित करून त्यांचं सिग्नेचर त्यावर घेतलेलं आहे, जेणेकरून कुठल्याही उमेदवारांना कुठलाही त्रास त्याच्यामध्ये होणार नाही, झाला नाही, याची पण आम्ही खबरदारी घेतलेली आहे. आणि 2:45लाच शेवटचा उमेदवार जो विड्रॉ घेतला तो 2:45ला आला होता, त्यानंतर कोणी आलेलं नाही.
ते 7 उमेदवार जे ज्यांनी माघार घेतली ते सगळे सर्व 7ही जण स्वतः आले होते की कोणी सूचक अनुमोदक पाठवले होते?
नाही, स्वतःच आलेले होते. आम्ही बाहेर लक्ष ठेवून होतो. काही गर्दी वगैरे एखाद्या उमेदवारासोबत असेल तर आम्ही अगोदर सूचना देऊन ठेवलेले होते की आम्हाला असं कोणी जबरदस्ती घेऊन आलेलं आहे आणि त्यांना विड्रॉल करायला लावलेलं आहे असं बिलकुल झालेलं नाही आहे. आणि उमेदवारांनी स्वतःसुद्धा हे मान्य केलेलं आहे.